आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी नगर दक्षिण मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात आज दाखल केलाय. अगदी साधेपणानं त्यांनी अर्ज दाखल केलाय. दोन हजार एकोणावीसमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही लंके यांनी शक्तीप्रदर्शन न करता अंध, अपंग, विधवा, परित्यक्त्यांच्या हस्ते आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तशाच पद्धतीनं याही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये लंके यांनी कोणतंही शक्तीप्रदर्शन न करता आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
अर्ज आता आज हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आज अर्ज भरलेला आहे. मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक हो-, होणार आहे. आणि सगळ्यांना एक विश्वास देतो की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे काही अनेक प्रलंबित प्रश्न आहे, या मतदारसंघातील निराधार लोकांना आधार देण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी मी निर्णय घेतलेला आहे. आणि मला ह्या सर्व माझ्या मायबाप जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा एक विश्वास आणि खात्री आहे की ही लढाई आपण यशस्वीरित्या जिंकणारच.
ज्या पद्धतीने न कोणताही तामझाम न करता तुम्ही अर्ज भरला, त्याची मागची नेमकी भूमिका काय?
साहेब, इतकं टेम्परेचर आहे, उष्णता इतकी महाभयंकर उष्णता आहे आणि त्याचबरोबरीने आज हनुमान जयंती, प्रत्येक गावागावात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे आणि उष्णता पण महाभयंकर आहे. आपणच आपल्या कार्यकर्त्यांना विठीस धरायचं, त्यापेक्षा आपणच जर साध्या पद्धतीने अर्ज भरला तर तोच सोयीस्कर होता ना. जर मी मोठ्या प्रमाणात आज शक्ती प्रदर्शनच करायचं म्हणलं तर लोकांनी काम धंदे सोडायचे, उन्हातानाचं नगरला यायचं, फॉर्म भरायचा, परत मागं जायचं, हनुमान जयंतीचे गावातले कार्यक्रम डिस्टर्ब. आज नगर शहरामध्ये ठिकठिकाणी चौका चौकात हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे, मग कुठेतरी ट्रॅफिकला अडचण होती, कुठेतरी रहदारीला प्रॉब्लेम येतो, पोलीस यंत्रणेवर दबाव येतो, प्रेशर होतो. त्यामुळं आपणच जर शांततेच्या मार्गाने फॉर्म भरला तर हे सगळं थांबतं ना.
काल मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये टीका केली की महाविकास आघाडीच्या लंकेचं दळण होईल.
मी काय ऐकलं नाही, पण तसं काय असलं तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, काय अडचण नाही, माझे आणि त्यांचे चांगले संबंध.
त्यांनी त्यांनी अजून एक टीका केली आहे, ते म्हणतात की नौटंकी करून निवडणुका जिंकाय जिंकता येतात.
हां, नाही, आता कसं असतं ते राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत, ते एका महाविकास आघाडीतले नेते आहेत, ते आपलं महायुतीतले नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या स्टेजवर त्यांना त्यांच्या पक्षाची बाजू मांडीत असताना विरोधकांवर जर तुम्ही टीका केली तरच लोक टाळ्या वाजवणार आहे ना खालून, त्यामुळे ते बोलणारच ना. त्याचा त्याला त्याचा विचार नाही करायचा एवढा.
अ, तुम्ही तुम्ही जनसंवाद यात्रा काढली होती, संपूर्ण जिल्ह्यातून तुम्ही गावागावात गेलात. अ, नेमके लोकांचे काय प्रश्न आहेत, काय मुद्दे आहेत आणि या निवडणुकीत?
या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती सगळ्यात मोठी आहे. हा मतदारसंघ सत्तर <coughs> पंच्याहत्तर टक्के एक दुष्काळी मतदारसंघ आहे, जी पावसाच्या पाण्यावर शेती होती आणि काही भागामध्ये कॅनलचं पाणी येतं. वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे प्रश्न आहे. काही ठिकाणी कॅनल आहे पण पाणी मिळत नाही शेताला, काही ठिकाणी पावसाच्या पाण्यावर शेती पिकते पण का शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही, दुधाची तर एकदम महाभयंकर परिस्थिती, बेरोजगारीची परिस्थिती, असे अनेक प्रश्न वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे प्रश्न आहे. तर ते सगळे प्रश्न संग्रहित करून आपण येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित सोडवणार आहे.
मतदारसंघातील आजी माजी आमदार, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.